नमस्कार मंडळी, आज आमची भाचीबाई आहे, ती पनीरची भाजी करून दाखवणार आहे. मला येते पनीरची भाजी, पण तिला म्हटलं रोज माझ्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून म्हटलं तू तुझ्या हातचं खाईन मी, म्हणून तिला मी पनीरची भाजी करायला लावते. काय काय घेतलंयस सांग. ती सांगायला लागली काय काय घेतलं सांग.
कांदा, टोमॅटो, तेजपत्ता, गरम मसाला, पनीर, आलं लसूण, कोथिंबीर.
गरम मसाला, कोथिंबीर. हां, आता हे काय करायचं आहे? भाजायचं आहे. ती चुलीवर भाजते. कांदा भाजायला लागली ती.
आणि थोडासा कांदा भाजून.
कांदा लालसर झालाय, आता ती टोमॅटो टाकते. टोमॅटो लालसर भाजायचा. एका मिक्सरच्या भांड्यात सुकं खोबरं घ्यायचं आहे. ते मिक्सरच्या भांड्यात ते भाजायचं नाही, त्याच्यात कोथिंबीर, लसूण जिरे टाकायचं.
लसूण, आणि जिरे. थोडंसं तेल टाकूया, लालसर झालं.
लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग तेल टाकायचं. आता हे मिक्सरमधनं वाटून आणते मी.
भाजून घेतलं, आता पनीर भाजून.
हां, पनीर भाजून घेत. पनीर तेल टाकून भाजायचं. पनीर तेल टाकून भाजायचं. तेल टाकायचं आता. तेजपत्ता टाकायचा. हां, याच्यामध्ये हां, टाक.
मसाला टाकूया.
खोबरं, लसूण, जिरं ते बारीक जरा जाडसर वाटून घ्यायचं. त्याच्यात पाणी टाकायचं नाही.
नाही.
पाणी टाकायचं नाही, ते असंच वाटून घ्यायचं. थोडंसं तेल कमी पडलं आहे म्हणून ते तेल. आता काय टाकायचं? अद्रक लसूण. वास भारी यायला लागला. फोडणीचा वास चुलीवरचा वेगळाच असतो.
आलं लसूण पेस्ट टाकूया.
आलं लसूणची पेस्ट टाकली.
आता टोमॅटो आणि कांदाची पेस्ट टाकूया.
कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, त्याची पेस्ट केलेली ती टाकायला लागली ती.
हां, काय करायचं?
छान असं तेल सुटलंय. आता गरम मसाला आणि लाल तिखट टाकायचं.
हां, असं तेल सुटायला पाहिजे ह्या मसाल्याला. गरम मसाला टाकायचा.
आपल्याकडे पावभाजी मसाला नव्हता म्हणून मी पनीर मसाला नव्हता.
गरम थोडंसं लाल तिखट टाकायचं.
हा, थोडंसं लाल तिखट.
आपल्या घरातली चटणी टाकायची थोडीशी.
आता आपण यामध्ये पनीर टाकूया.
पनीर टाकायचं. आता पाणी टाकायचं आणि ह्याला उकळी येऊन द्यायची. मग झालं आपलं पनीर खायला तयार. मीठ टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची त्याला आणि हे साईडला ठेवायचं. वरून
थोडीशी कोथिंबीर टाकायची.
थोडीशी कोथिंबीर टाका.
चवीनुसार.
कोथिंबीर.
बस ना?